PSIची वयवाढ भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. विद्यार्थ्यांना न्याय भेटलाच पाहिजे. PSI परीक्षा
पुढे गेलीच पाहिजे, गेलीच पाहिजे.
भारत माता की.
विद्यार्थ्यांना न्याय. ते मुकुल कुलकर्णी आउट ऑफ हे
पुण्यात MPSC संदर्भात विद्यार्थ्यांनी सुरू केलेले आंदोलन पूर्णपणे न्याय्य व रास्त असल्याने MPSCच्या विलंब, नियोजन शून्यता व अपारदर्शकतेमुळे अनेक विद्यार्थ्यांवर वयोमर्यादेचा अटींचा अन्याय होत असल्याने PSI भरतीची जाहिरात उशिरा निघाल्याचा फटका विद्यार्थ्यांना बसू नये. दुर्दैवाने सरकारला विद्यार्थी फक्त निवडणुकीच्या काळात आठवतात, मात्र नोकरी, भविष्य, न्यायाचा प्रश्न उपस्थित झाला की जबाबदारी झटकली जाते. विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळ थांबवून PSI भरतीसाठी वयोमर्यादा तात्काळ शिथिल करावी, तसेच न्याय संधी व स्पष्ट वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या आंदोलनादरम्यान विद्यार्थ्यांना काहीही अनुचित घडल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी सरकारची राहील असे आवाहन देखील करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या हक्काच्या या लढ्यात National Student Union of India खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी आहे असे देखील यावेळी सांगण्यात आले.
गेल्या 6 महिन्यापासून जे आमच्यासारखे विद्यार्थी आहेत, जे PSI वयवाढसाठी प्रयत्न करत आहोत, आज 2 दिवसावर पेपर आला आहे, अजूनही सरकारचा निर्णय येत नाही आहे. त्यापैकी आणि त्याच्यामध्ये पण जे बाकीची मुलं अभ्यास करतायत, रेग्युलरली रक्ताचं पाणी करतायत, त्यांचीसुद्धा मानसिकता 2-4 दिवसापासून खालावली आहे. तर माझं एवढंच एक आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे की कृपया आमची सगळ्या विनंत्या, थोड्या मागण्या मान्य करून परीक्षा पुढे ढकलून PSI वयवाढ द्या आणि जागा वाढ करून द्या, ही विनंती सगळ्यांना.
कंबाईनच्या जाहिरात जी आहे ती जवळपास 7 ते 8 महिने लेट आल्यामुळं महाराष्ट्रातील जवळपास हजारो विद्यार्थ्यांची जी परीक्षा देण्याची संधी आहे ती हुलकावून गेली आहे आणि त्यामुळं शासनाने लवकरात लवकर GR काढून ती जी विद्यार्थ्यांची मागणी आहे ती विद्यार्थ्यांची मागणी लवकरात लवकर मार्गी लावावी अशी सगळ्या विद्यार्थ्यांकडनं शासनाला अपील आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाशिकमधील सर्व विद्यार्थी जे आहेत, त्याचबरोबर नाशिकमध्ये जितके पण जे क्लास आहेत त्या क्लासच्या सगळ्या सहकार्याने आम्ही नाशिकमध्ये हे आंदोलन केलं आहे आणि याच प्रकारचं आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालं आहे. तर अशा अपेक्षा आपण सरकारकडनं करूया की लवकरात लवकर शासन हा जी मागणी आहे ती लवकरात लवकर मार्गी लावेल आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी लवकरात लवकर GR काढेल या प्रकारची.